ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या यू टी व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर मुख्यमंत्र्यांचे आदेश असतानाही अद्यापपर्यंत कारवाई नाही माझी दोन गुंठे जागा मिळावी अनिल भालेराव लष्कर सेवेत काम करणारे अनिल भालेराव यांचे वडील यांना एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये राष्ट्रपती यांनी उल्हासनगर शहरात जागा उपलब्ध करून द्यावी असे आदेश काढले होते त्यावरून उल्हासनगर कॅम्प नंबर पाच भाटिया चौक येथील शासकीय भूखंडावर जागा देण्यात आली त्या जागेवरील अतिक्रमणही महापालिकेने हटवले त्यानंतर रितसर जागेची रक्कम भालेराव यांनी भरून ताबा घेण्याचा प्रयत्न केला परंतु त्या ठिकाणी प्रांत अधिकाऱ्यांनी भोंगळ कारभारामुळे भलत्याच व्यक्तीच्या नावे सनद देऊन टाकली आणि त्या व्यक्तीने त्या ठिकाणी आता टोलेजंग इमारती उभ्या केल्या आहेत त्यामुळे भालेराव यांना आता तरी घर मिळेल का कि पुन्हा शासकीय उंबर ठायला लागते असा ला प्रश्न त्यांच्या समोर उपस्थित झालाय दरम्यान अनिल भालेराव यांनी प्रांत अधिकारी जिल्हाधिकारी मुख्यमंत्री यांना निवेदन करून कारवाईची मागणी केली होती त्या मागणीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तात्काळ कारवाईचे आदेशही दिले परंतु अद्यापपर्यंत कारवाई झालेली नाही आता या प्रकरणी भालेराव यांनी न्यायालयात धाव घेत लढा देऊन सदर बांधकामावर आणला असून सनदची चौकशी करण्याची मागणी भालेराव यांनी केली आमच्या वाट्याची दोन गुंठे जमिनी आम्हाला मिळावी अशी मागणी आता अनिल भालेराव करत आहेत दरम्यान वर्षानुवर्ष भालेराव हे जागा मिळावी यासाठी शासन दरबारी संघर्ष करत असून शासनाने आता तरी लष्कर सेवेत काम करणाऱ्या अधिकाऱ्यांची मान राखावी अशी मागणी भालेराव यांनी केली आहे मी अनिल भालेराव माझे वडील एक्सर होते आर्मीमध्ये काम करत होते त्यांना राष्ट्रपतीने नाईंटी वनमध्ये नाइंटी वनमध्ये जागा दिली उल्हासनगरला आणि ती जागा मला नाइंटी वनपासून मिळाली नव्हती एक जागा मला दाखवली ती पर्याय जागा म्हणून मला भाटिया चौक उल्हासनगर सर्वे नंबर चोवीसशे शंभर सीट नंबर एकोणपन्नास या जागा मला त्यांनी दिली त्यावरती मला ते पैसे भरायला भरायला सांगितले चौतीस वारचे पैसे भरा जागा मोकळी नाही असं मला सांगितलं आणि जागा मोकळी झाल्यानंतर आम्ही विचार करू असं साहेबांनी सांगितलं गोंडे साहेबांनी त्याच्यानंतर ते अतिक्रमांक निघाल्यानंतर अतिक्रमांक मी काढलं अतिक्रमांक काढायला अर्ज केलं अतिक्रमांक निघालं जागा मोकळी झाली मग ती जागा मला द्यायची होती त्यांनी ती जागा मला दिली नाही ती जागा एक तोपू म्हणून एक आहे आपलं राजकुमार कुकरेजा यांची त्यांनी सनद केली त्याला जागा दिली तिथं बोर्ड लागला मग त्याच्यानंतर लगेच मी जिल्हाधिकारी प्रांत आणि मुख्यमंत्री इकडे तिकडे पत्र पाठवले बाबा माजी आसा आसा की बाबा माझ्या जागेवर असं असा अतिक्रम झाला आहे मला माहीत नव्हतं की सनद झाली आहे त्याच्यानंतर दाखवली की गिरीराजन साहेबांनी त्याला सनद दिलेली आहे मग त्याच्यानंतर मी आपले कोकण भवनमधील तिथं मी टाकलं की बाबा माझी माझी जागा आहे ह्याच्यावर तुम्ही सनद दिलेली आहे आणि असं ते केस तिकडे चाललेली आहे तिकडे चालू असताना लोकपाल साहेबांचे आदेश असताना की ही जागा ह्यांना द्यायची आहे तरीसुद्धा ह्यांनी जागा तिथं दिलेली आहे आणि त्याच्यानंतर मग मी सनदची चौकशी केली सगळे पेपर काढले ती सनदमध्ये सगळे बोकस पेपर आहेत तसं दिसलं आणि मग मी आपले जे आमदार आहेत बालाजी केनीकर यांच्याकडे गेलो त्यांनी ते जे चौकशी केली ते स्वतः आले जागेवर स्वतः त्यांनी जागेवर येऊन बघितलं आणि मग त्याच्यानंतर मुख्यमंत्री ते पत्र आम्ही पाठवून दिलं पत्र अहवाल त्याच्यानंतर त्यांनी पत्र आलं मुख्यमंत्र्याचं ह्याच्यावर लगेच कारवाई व्हावी हां तरीसुद्धा सुद्धा आतापर्यंत अजूनपर्यंत कारवाई काय झाली नाही आणि तिथं प्रस्तावही पाठवला नाही आता तुमची काय मागणी आहे माझी दोन गुंड जागा मला आहे दिलेली आहे ती मला मिळावी आणि ते जे सनद आहे त्याची चौकशी व्हावी आणि ते कॅन्सल व्हावी ऐकलं नाही परत मी जाऊन तिकडं सांगितलं ते बोलले की आम्ही आपले जे कोकण भवनमध्ये आहेत कमिशनर त्यांनी सांगितलं की आम्ही तिकडं अहवाल मागितलेला आहे कुठं प्रस्ताव मागितलेला आहे यांच्याकडून आपला प्रांतसाहेबांकडून तिथून आम्ही सात महिने झाले मागितलेले पण अजूनपर्यंत आमच्याकडे काय उत्तर आलेलं नाही ह्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे पहिले त्याने सनद दिली त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे मग दुसरं राजकुमार कुकरेजा यांनी खोटे पेपर तयार केलेले आहेत आणि ते खोटे पेपर आहेत सगळं त्याच्यामध्ये दिसून येतं ते स्टॅम्प नाही आहे स्टॅम्प नाही आहे आणि सही पण नाही कोणाची दिसत नाही आहे आणि व्हील बनवलेले आहे ते व्हीलवर डेथ सर्टिफिकेट नाही आहे काय असे असे प्रकार स्पुष्ट म्हणून ते त्यांना सांगितले की चेक करा, चेक करा आ, चे, ते काय चेक करायला तयार नाही ही जागा भाटिया चौक प्रकाश ते पुतळा आहे समोरच जागा आहे आणि त्या जागेवर स्वतः प्रांत गवांडे साहेब आले होते त्यांनी मला ती जागा दाखवली आणि त्याच्यामधून त्यांनी सांगितलं आम्ही तुम्हाला चौतीस वार जागा देतो चौतीस वारचे पैसे भरायला मला सांगितले चौतीसगारचे पैसे भरायला मी गेलो तिकडे नक्षा पण पाठवला हो त्यांनी नकाशा पण पाठवला हो की यांचे पैसे भरून घ्या जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांसाठी मी तिकडे सांगितलं की गव्हर्मेंटचे सर्वे झाले नाही म्हणून आम्ही देत नाही सर्वे मग झाल्यानंतर सर्वे होण्यासाठी त्यांनी दोन गुंठे जागा मोकळी केली त्याच्यानंतर त्याला जागा देऊन टाकली हां त्याच्यानंतर मी बालाजी गिनीकर परत गेलो परत सी एम जे आदेश दिले होते त्याच्यावर मी परत प्राणसाहेबांकडं गेलो त्यांना विचारलं तरी याच्यावर काही कारवाई होत नाही आणि तिथे मी विचारलं त्याच्यावर काही कारवाई होत नाही ते म्हणतात आम्ही कारवाई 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 करू कारवाई करू पण अजूनपर्यंत काय नाही या प्रकरण परसे यांच्याशी संपर्क साधले असता होऊ शकला नाही परंतु याविषयी एस विषय परसे यांचं काय म्हणणं आहे हे लवकरच समोर येईल ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या व्ही मराठी वृत्तवाहिनीला बेल ऐकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर